घरच्यांनाही थोडं माहिती होतं की सगळेजण आपण शेती करून सगळ्यांचा उदरनिर्वाह होणार नाही, त्याच्यामुळं आपण थोडंसं बाहेर पडणं शेतीपासून, हे तर सुरुवातीपासूनच घरच्यांना होतं. आणि त्याप्रमाणे मी शिक्षणाचंसुद्धा त्या हिशोबाने शिक्षण घेतलं काय आणि बाहेर पडलो लोणी काळभोरपासून. साधारण त्यावेळेस लक्षात आलं की अरे आपण एवढं शिक्षण घेतले, चला ITI केली, नंतर सिव्हिलचा डिप्लोमा केला, आता एक 5-6 वर्ष आपण जॉब केला, चला आता आपण काय केलं की ह्याच्यावरती आपण समाधानी न राहता थोडंसं आपलं घरचंही आर्थिक उत्पन्न वाढेल, हे वाढेल, त्या हिशोबाने आपण व्यवसायाकडे फोकस करू. आपल्या मराठी लोकांनी साधारण आहे ना, त्यांनी आपले पारंपरिक शेती न करता किंवा नोकरी ही न करता त्यांनी काहीतरी एक शेतीपूरक म्हणा काहीतरी व्यवसाय केला पाहिजे. मराठी एक उद्योजक म्हणून तुम्ही एक चांगला नावारूपाला आलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही आहे ना प्रामाणिक प्रयत्न करून त्यांनी व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे.
नमस्कार, Ignited Stories आपलं स्वागत. नभाजी काळभोर या व्यक्तिमत्वाबरोबर आज आपली भेट होतीये. अनेक वर्ष पोल्ट्री उद्योगामध्ये कार्यरत राहत आज त्यांनी त्यांचा हा व्यवसाय एका कॉर्पोरेट कंपनीच्या रूपानं नावारूपाला आणलाय आणि दिवसेंदिवस या क्षेत्रामध्ये प्रगती करत आज ते या टप्प्यावरती प्रगतीच्या या क्षितिजावरती पोहोचलेत. नभाजी सर, नमस्कार आणि स्वागत आपलं या Ignited Stories कार्यक्रमामध्ये. म्हणजे लोणी काळभोर हीच तुमची कर्मभूमी राहिलेली आहे आणि सुरुवातीचा बालपणीचा काळ जो आहे तो त्याच परिसरात गेला आहे आणि घरची कौटुंबिक पार्श्वभूमी ही शेतीची आहे. तर त्या बालपणीचा थोडासा काळ आम्हाला सांगता येईल का, कसा होता?
बालपणीचा काळ म्हणजे असं आहे की आमचं गाव आणि आमची म्हणजे राहण्याचं ठिकाण जवळजवळ अंतर साधारण एक 5 किलोमीटरचं अंतर. रोज शाळेमध्ये आम्ही चालत येणं, शाळा सुटल्यानंतर परत रिटर्न जाणं, बाकी सुट्टीच्या दिवशी आईवडिलांना आपण शेतीमध्ये मदत करणं, हे शाळेमध्ये असताना आमचं चालू होतं. आई वडील, भाऊ होता, छोटा भाऊ, मोठी बहीण, हे सगळे होते. चुलते पण आमची एकत्र जॉईंट फॅमिलीच होती आणि सगळ्यांचा एक आमचा शेतीचंच शेती करणे हाच एक व्यवसाय होता. शेती करणे, गाई, दुग्ध व्यवसाय छोटा मोठा, त्याच्यात सगळे चालू होतं एकंदरीत.
त्यावेळेला शिक्षणाची कितपत गोडी होती तुम्हाला? म्हणजे शेतीचा व्यवसाय आता आहेच आणि तो काळ होता म्हणजे आता बाबा शेतीतच आपल्याला खूप काही पुढे करायचं आहे, म्हणजे टेक्नॉलॉजीनी करायचं असेल पुढे शिक्षण घेऊन, का तुमचा वेगळ्या पद्धतीच्या शिक्षणाकडे कल होता त्यावेळेला?
तसं तर होतंच आहे की लहानपणी आम्ही 5वी ते 7वीपर्यंत आम्ही रेग्युलर शिक्षण घेतलं. 7वीनंतर आम्ही असं आपल्याला वाटलं की आपल्याला एक टेक्निकल याच्यामध्ये जायचं आहे, इंजिनिअरिंग करायची, काहीतरी चांगल्या पद्धतीचा जॉब करायचा आहे. त्यासाठी आम्ही 8वीमध्ये मी टेक्निकल हा एक वेगळा सब्जेक्ट घेतला आणि तो 8वी ते 10वी आम्ही तो कंप्लीट केला. आणि त्या 10वीनंतर आम्ही मग पुढे शिक्षणासाठी आम्ही सुरुवातीला औंध या ठिकाणी ITIमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश घेतला आणि त्या ठिकाणी सिव्हिल ड्राफ्ट्समनचा हा कोर्स केला 3 वर्षाचा, म्हणजे 2 वर्ष ह्याच्यामध्ये संस्थेमध्ये आणि 1 वर्ष प्रॅक्टिस म्हणून.
आता म्हणजे सिव्हिलमध्ये तुम्ही हा कोर्स केल्यामुळे अर्थातच की आता तुम्ही शेतीकडे जास्त लक्ष देणार नाही आहे, तुम्ही आता वेगळ्या दिशेने मार्ग, असं घरच्यांच्या लक्षात आलं का? आणि तुम्ही कसं त्यांना मनवलं आणि कशा पद्धतीने हा तुमचा या टेक्निकल गोष्टीकडचा प्रवास सुरू झाला?
हां, तसं होतं की घरच्यांनाही थोडं माहिती होतं की सगळेजण आपण शेती करून सगळ्यांचा उदरनिर्वाह होणार नाही, त्याच्यामुळं आपण थोडंसं बाहेर पडणं शेतीपासून, हे तर सुरुवातीपासूनच घरच्यांना होतं. आणि त्याप्रमाणे मी शिक्षणाचा सुद्धा त्या हिशोबाने शिक्षण घेतलं काय आणि बाहेर पडलो लोणी काळभोरपासून.
हे पोल्ट्री व्यवसाय त्यावेळेला एक म्हणजे शेतीला पूरक असा व्यवसाय म्हणून बऱ्याच जणांनी म्हणजे पूर्वीपासून चालू केलेला आहे. तर तुमच्या कुटुंबामध्ये ही कल्पना कशी प्रत्यक्षात आली आणि तुम्ही सुरुवात कशी केली त्याची?
हां, आता आमची मोठी बहीण म्हणजे तिचं लग्न झाल्यानंतर भोर तालुक्यामध्ये त्यांना, म्हणजे आमचे दाजी ते भोर तालुक्यामध्ये राहतात, त्या ठिकाणी त्यांचं एक पोल्ट्रीचं युनिट होतं. शेतीबरोबर ते कात्रज डेअरीमध्ये जॉब करत होते, त्यांचं एक पोल्ट्रीचं युनिट होतं. मग ते युनिट पाहत होतो मी की शेतीला चांगला एक पूरक व्यवसाय आहे, शेतीला म्हणजे फर्टिलायझर म्हणून मिळत होतं त्या ह्याच्यापासून आणि आर्थिक पण फायदा होत होता. म्हणजे शेतीमध्ये नाही फायदा झाला तर पोल्ट्रीमध्ये फायदा होत होता, त्याच्यामुळं त्यांचं घर एक बॅलन्स रूपाने चालत होतं. म्हणून मलाही त्यावेळेस असं वाटलं की चला आपल्या बी घरच्यांना एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून पोल्ट्री फार्म टाकून द्यावा, करावा हा एक व्यवसाय. त्याप्रमाणे मग मी त्या व्यवसायाकडे वळालो. त्यासाठी मी आपलं पोल्ट्रीसाठी त्याच्यात आपल्याला नॉलेज मिळावं म्हणून पोल्ट्रीमध्ये खडकीला एक प्रशिक्षण घेतलं 1 महिन्याचं, 30 दिवसाचं. अंडी उबवणी केंद्र आहे खडकी वाकडेवाडी येथे, त्या ठिकाणी 1 महिन्याचं प्रशिक्षण घेऊन नंतर मी आर्थिक पण अडचण होती की बाबा आपल्याकडे एवढं पैसे नव्हते, म्हणून मी स्वतः लँड डेव्हलपमेंट बँक, भूविकास बँक त्यांच्याकडे जाऊन शेतीच आपली तारण ठेवून पोल्ट्रीसाठी लोन घेऊन तो व्यवसाय सुरुवात केला.
किती साल होतं साधारण ते?
1993 साधारण एक ऑक्टोबर 1993च्या आसपास चालू केलं. हे लोन मिळालं आणि लोनचं बांधकाम चालू केलं.
अच्छा, आपली शेती आणि किती होती त्यावेळेला ही परंपरागत?
शेती साधारण एक 8 एकराच्या आसपास होती आमची, 8 ते 10 एकराच्या आसपास होती अंदाजे ती.
आणि त्याच्यामध्येच आम्ही हा बांधकाम चालू केलं.
मग त्याचा शेतीला कशा पद्धतीने फायदा झाला?
शिला त्यापासून कसं आहे की जेव्हापासून आम्ही पोल्ट्री फार्म चालू केला तेव्हापासून आमची शेती उलट चांगल्या प्रकारे म्हणजे जोमाने पीक यायला लागलं की त्याला आपलं स्वतःचं खत, पूर्वी एवढं खत मिळत नव्हतं शेतीसाठी, तर स्वतःचं एक सेंद्रिय खत टाईप चांगलं खत मिळालं आणि पीक जोमात आलं, पिकाचं उत्पादन वाढलं, त्यामुळं शेतीतून उलट जास्त उत्पादन मिळालं. थोडंसं नोकरी करता करता ते करायचो, पण ज्यावेळेस आपण थोडंसं त्याच्यामध्ये वाढ केली, सुरुवातीचा आपला 3000 पक्ष्यांचा फार्म होता, नंतर आपण एक 12,000 पक्ष्याचा फार्म केला तोच. त्याच्यानंतर नोकरी आणि व्यवसाय हे सांभाळणं जरा थोडंसं अवघड व्हायला लागलं, नोकरीकडे थोडं दुर्लक्ष व्हायला लागलं आणि व्यवसायाकडे थोडं जास्त लक्ष द्यावं लागायचं, कारण नाही लक्ष दिलं तर आर्थिक नुकसान होईल. म्हणून 1995पर्यंत मी जॉब केला. त्याच्यानंतर मी आमचेच जे ओनर होते त्यांना सांगितलं की मला जरा थोडंसं इकडं लक्ष द्यायला लागतं, इकडं नोकरीकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही, त्यामुळं मी स्वतः त्यावेळेस रिझाईन केलं.
म्हणजे हा जेव्हा टप्पा येतो ना की नोकरीतून रिझाईन करायचं आहे आणि आपल्याला आता आपल्या व्यवसायाकडे लक्ष द्यायचं आहे, त्यावेळेला तुम्हाला नेमके तुमच्यातले कुठल्या गुणांची जाणीव झाली की नाही आता आपल्याकडं हे गुण आहेत, हे गुण आहेत, हे गुण आहेत, अशी मानसिकता आहे आणि आता आपल्याला पूर्णपणे व्यवसायात पडलं पाहिजे?
हां, साधारण त्यावेळेस लक्षात आलं की अरे आपण एवढं शिक्षण घेतले, चला ITI केली, नंतर सिव्हिलचा डिप्लोमा केला, आता एक 5-6 वर्ष आपण जॉब केला, चला आता आपण काय केलं की ह्याच्यावरती आपण समाधानी न राहता थोडंसं आपलं घरचंही आर्थिक उत्पन्न वाढेल, हे वाढेल, त्या हिशोबाने आपण व्यवसायाकडे फोकस करू आणि त्यामुळे त्याच्यात आपण 100% मी त्याच्याकडे लक्ष द्यायचं चालू केलं.
आता म्हणजे तो 93-95चा काळ आणि आता 2024, आता तुम्ही एकाच व्यवसायावरती पूर्णपणे त्याच्यामध्ये फोकस करून हा व्यवसाय वाढवला, तर हा व्यवसाय वाढ करताना कुठले कुठले टप्पे तुम्हाला सामोरे जावे लागले, तर तुम्ही कशा प्रकारे वाढ केली?
आता ह्याच्यामध्ये सुरुवात आम्ही आमचं सुरुवातीला म्हणजे स्वतःचा ओन फार्म 93-94मध्ये आम्ही स्वतःचा एक 3000 पक्षाचं युनिट, नंतर 2002मध्ये आम्ही स्वतःचंच ओन फार्मिंग साधारण एक 50,000 पक्षापर्यंत आम्ही 2002पर्यंत आमचं स्वतःचं युनिट तयार केलं, ते लोणी काळभोरमध्येच. पण 2002 नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे ऑल इन तसं अख्ख्या भारतामध्ये काही ठिकाणी ओन फार्मिंगपेक्षा कॉन्ट्रॅक्ट ग्रोईंग फार्मिंग हा एक नवीन कन्सेप्ट चालू झाला. त्याप्रमाणे मग आम्हाला आमचा व्यवसाय आम्हाला चेंज करावा लागला.
मग 2003मध्ये आम्ही स्वतःचं कॉन्ट्रॅक्ट ब्रॉयलर फार्मिंग चालू केलं, की त्या कॉन्ट्रॅक्ट ब्रॉयलर फार्मिंगमध्ये स्वतः फार्म न बांधता दुसऱ्या लोकांच्या बरोबर, पोल्ट्री फार्मरबरोबर ॲग्रीमेंट करून आपण त्यांना चिक्स, फीड्स, मेडिसिन सगळं सप्लाय करायचं, त्यांच्याकडून पक्षी वाढवून घ्यायचं. म्हणजे स्वतः इन्व्हेस्टमेंट न करता त्यांचे इन्व्हेस्टमेंट आपण वापरायचे, त्यांना त्यांचे ग्रोईंग चार्जेस द्यायचे आणि तुमच्या व्यवसायामध्ये वाढ करायची. हा कन्सेप्ट आपण चालू केला. त्यावेळेस तो गरजेचा होता, कारण त्यावेळेस कसं <clears throat> आपला स्वतःचा फार्म, आपल्या फार्ममध्ये आपल्याला कसं आहे की आज आपण पक्षी चिक्स फार्ममध्ये प्लेस केला तो साधारण 45 दिवसांनी विकायला यायचा. म्हणजे तुम्हाला तुमचा 1, 2, 3, 4 असे बॅचेस असायचे, समजा 3 बॅचेस, 4 बॅचेस, तर 45 दिवसामध्ये तुम्हाला फक्त 6 ते 7 वेळाच पक्षी विकता येत होता. आणि मार्केट सिच्युएशन असे असायची की तुमचं 8 दिवस रेट आहे, परत 8 दिवसांनी रेट खाली येतो, परत 8 दिवसांनी वाढतो, तर तुमच्याकडं रोज माल विकायला पाहिजे. मग त्यासाठी तुम्हाला मग तुमच्या याला त्याप्रमाणे तुम्ही तुमचा व्यवसाय केला पाहिजे. मग त्यासाठी एका फार्ममध्ये तुम्हाला एवढे पक्षी ठेवता येत नाही, म्हणून कॉन्ट्रॅक्ट ग्रोईंग फार्मिंग त्यावेळेस हा कन्सेप्ट आला, त्याप्रमाणे आपण चालू केला.
म्हणजे तुमच्याबरोबरच तुम्ही इतरांना सुद्धा त्याच्यासाठी चांगलं प्रवृत्त केलं आणि त्यांना पण उद्योगात आणलं. तर त्यावेळेला कशा प्रकारे म्हणजे तुम्हाला त्यांना प्रोत्साहित करता आलं, त्यावेळेचे काय अनुभव?
आता काय झालं की आपला तर फार्म व्यवस्थित चालू होता, आपल्याला आर्थिक अडचण नव्हती, काही अडचण नव्हती, पण काही लोकांची आर्थिक अडचणीमुळं फार्म बंद होते. मग त्या फार्मरला स्वतः भांडवल नव्हतं, त्यांना चिक्स, फीड्स, मेडिसिन विकत घेण्याची त्यांच्याकडं ऐपत नव्हती. मग त्यांनाच आपण काय केलं, हे सप्लाय केलं मटेरियल आणि त्यांच्याकडून ग्रोईंग करून घेतलं. मग त्यांना एक थोडी आर्थिक मदत झाली की त्यांना फार्म बंद राहण्यापेक्षा त्यांना त्या फार्मचं युटिलायझेशन झालं इन्व्हेस्टमेंटचं.
व्यवसायाची आपण निवड केली, म्हणजे पोल्ट्री व्यवसाय हा तसा म्हटलं तर हा जिवंत पक्ष्यांशी संबंधित असल्यामुळे तसा त्या पद्धतीचाच व्यवसाय म्हटला पाहिजे, शेतीसारखाच, की जिथे आपल्याला काही प्रेडिक्ट करता येत नाही किंवा आयत्या वेळेला काही संकटंसुद्धा नॅचरल किंवा अननॅचरल अशी येऊ शकतात, ज्याचा सामना करावा लागला म्हणजे दोन वेळा पोल्ट्री इंडस्ट्रीला. तर त्यावेळेला काय परिस्थिती होती आणि तुम्ही स्वतः एक पोल्ट्री व्यावसायिक म्हणून त्यातून कसे बाहेर पडलात?
ते दोन वेळा 2006मध्ये बर्ड फ्लूमध्ये आणि 2020मध्ये म्हणजे कोविडच्या काळामध्ये पोल्ट्री व्यवसाय असा एकदम शून्य झाला. शून्य झाल्यामुळं दोन्ही वेळेस म्हणजे परत आपण पुनर्जीवन असं म्हणतो तसं परत आम्ही व्यवसाय सुरुवात केली आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं. परत ते उभा करताना काय अडचणी आल्या आम्हालाच माहिती. त्याच्यामुळं तुम्ही हे केलं पाहिजे, म्हणजे त्या अडचणी आता खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि त्यातून मार्ग काढून पुढं गेलं पाहिजे.
आता व्यवसायाच्या या टप्प्यावरती म्हणजे मागे वळून पाहताना सुरुवात आणि हा विस्तार तुमच्या मनासारखा आत्तापर्यंत झाला आहे का आणि याच्या पुढे कसा विस्तार करण्याचे प्लॅन्स आहेत मे बी पुढच्या 20 वर्षामध्ये?
हो, विस्तार तर चांगलाच झालेला आहे, असं काही हे नाही आहे. सुरुवातीला 93-94मध्ये माझा साधारण 25 लाखाचा टर्नओव्हर, आजच्या ह्याला कोविडच्या अगोदर 155 कोटीचा टर्नओव्हर, त्याच्यानंतर थोडंसं बॅक कोविडच्या ह्याच्यामध्ये बसल्यानंतर तरीही आता आपण 100+ आहे, 150+ आहे. नेक्स्ट 2 इयरमध्ये आपला साधारण टर्नओव्हर आपला 250 ते 300 कोटीच्या आसपास जाईल. ग्रोथ आहेच आहे, असं काही हे नाही आहे. आणि आपल्यानंतर आमचे सेकंड जनरेशन पण ह्याच्यात येईल. परत फ्युचरमध्ये आपण चिकन अजून इंडियामधून बाहेर एक्सपोर्ट होत नाही आहे, तर फ्युचरमध्ये आपण प्रोसेसिंग आणि एक्सपोर्टच्या ह्याच्यामध्ये आपलं हे करायचं प्लॅनिंग आहे. आमचा मोठा मुलगा हर्षद काळभोर आता तो ह्याच्यातच आहे, आता तो म्हणजे मार्केटिंग आणि ह्याच्यामध्ये त्यासाठी तो मॅनेजमेंटसाठी तो आता हेच करतो, शिक्षण घेत आहे. तो BBA last इयरला आहे, तर तो फ्युचरमध्ये त्याचा आहे प्रोसेसिंग करणं आणि एक्सपोर्ट करणं, त्यासाठी तो हे करेल, बिझनेस ग्रोथ करण्यासाठी तो मदत करेल.
याचबरोबर मराठी तरुण किंवा मराठी उद्योजक ह्यांच्यामध्ये पण ती जिद्द यावी, प्रेरणा यावी म्हणून तुम्ही तरुणांसाठी काय सांगू इच्छिता? म्हणजे उद्योग, मग तो हाच व्यवसाय असेल, कुठलाही व्यवसाय असेल, की कशा प्रकारे त्यांनी स्वतःला डेव्हलप करावं?
आपल्या मराठी लोकांनी साधारण आहे ना, त्यांनी आपले पारंपरिक शेती न करता किंवा नोकरी ही न करता त्यांनी काहीतरी एक शेतीपूरक म्हणा, काहीतरी व्यवसाय केला पाहिजे. मराठी एक उद्योजक म्हणून तुम्ही एक चांगला नावारूपाला आलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही आहे ना प्रामाणिक प्रयत्न करून त्यांनी व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे.
हा सगळे व्यवसाय एकीकडे उभारत असताना तुम्ही वैयक्तिकरित्या स्वतःला कसं संपन्न ठेवलं?
हे व्यवसाय करत असताना कसं व्यवसायात आपल्याला वाढ करायची, त्यासाठी नवीन नवीन ठिकाणी फिरणे, माहिती घेणं, त्याप्रमाणे आपल्या व्यवसायात आपण बदल करणं, त्यासाठी नेहमी मी फिरत असतो, नवीन नवीन माहिती घेत असतो की ज्याचा आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये फायदा होईल.
आज तुमचा हा व्यवसाय Kiran poultry and breeding farm private limited या टप्प्यावरती पोहोचला आहे, म्हणजे एक छोटीशी सुरुवात आणि आज एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाली आहे. तर हा सगळा विस्तार करताना तुमच्याबरोबर जे लोक तुम्हाला येऊन मिळाले, मग ते एम्प्लॉईच्या स्वरूपात असतील, इतर कारणाने असतील, हा हे सगळं कसं वाढत गेलं आणि आज त्यांचा पण कसा या सगळ्याबरोबर फायदा होतोय, म्हणजे अगदी शेवटच्या घटकापर्यंत?
आता माझी सुरुवात तर फक्त माझ्या फॅमिलीचा विचार होता, म्हणजे आमचे घराचे 4 मेंबर, 5 मेंबर त्यांच्यासाठी मी विचार केला. पण आज मी जवळजवळ 1200 ते 1500 लोकांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार दिलेला आहे. त्याच्यामुळं 1200 ते 1500 म्हणजे लोकच आहेत, लोकच नाही तर 1500 कुटुंबांना मी आज रोजगार दिल्यासारखा विषय आहे.
पोल्ट्री व्यवसायामध्ये अगदी छोटीशी सुरुवात करून आज एका कॉर्पोरेट कंपनीपर्यंत असा हा सगळा श्री नबाजी काळभोर यांचा प्रवास राहिलेला आहे. जी प्रगती आहे ती निश्चितच तरुणांसाठी मार्गदर्शक ठरेल आणि तुमचे जे शब्द आहेत ते नक्कीच ते लक्षात ठेवतील. खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.